आज माझ्याबरोबर असं एक व्यक्तिमत्व आहे की पेंटिंगची ब्रश आणि कुंचला रेखाटता रेखाटता त्यांनी कॅमेरा हाती घेतला आहे. म्हणजे खूप इन्स्पिरेशनल स्टोरी असेल. एक पेंटिंग निर्जीव, कॅमेरा सजीव. तो हे निर्जीव तो सजीव हा प्रवास sashikant Dhotre यांचा झालेला आहे. तो एक प्रवास जाणून घेण्याची आपण प्रयत्न करूया. म्हणजे मला फार हे फार आश्चर्यजनक वाटतं की म्हणजे चित्रकारिता करता करता तुम्ही लेखक दिग्दर्शक झालात, तर कशी काय ही आयडिया, संकल्पना आली?
अ, त्याबद्दल नक्की सांगेल, पण अ, आधी तुम्ही जे बोललात त्याच्याबद्दल एक दोन लाईन्स बोलाव्याशा वाटतात, की तुम्ही म्हणालात की पेंटिंग निर्जीव आणि कॅमेरा सजीव, तर अ, त्याच्या नेमकं उलटं असतं. पेंटिंग सजीव असतं, कॅमेरा निर्जीव असतो. कॅमेरा म्हणजे मशीन असते. पेंटिंगमध्ये कलावंताच्या सगळ्या भावना, त्याचा स्वभाव, त्याचे विचार ह्या नकळत रंग आणि रेषांच्या मार्फत उतरलेल्या असतात. म्हणून ते चित्र आपल्याला सजीव वाटतं, बोलकं वाटत असतं. हे झालं पहिल्यांदा. आणि राहिला प्रवास <laughs> चित्रकला ते चित्रपट, तो मला असं वाटतं की तो पण मला काही फार वे फार विशेष वाटत नाही, कारण चित्रकलेतनं चित्रपट बनवणं दोन्हीच्या प्रक्रिया जरी वेगळ्या असल्या तरी चित्र आणि चित्रपट ह्याच्यात प्रचंड साम्य आहे. म्हणजे चित्राचाच चित्रपट होतो असं थोडक्यात मला म्हणायचं आहे. म्हणजे तुम्ही अगदी वॉल्ट डिझनीपासून ते भारतातले पहिले सिनेमा बनवला बनवणार आपले बनवणारे दादासाहेब फाळके हे घेतले तर हे सगळे चित्रकारच आहेत, अगदी सत्यजित रे पण. तर त्या लोकांसाठी, एका व्हिज्युअल आर्टिस्टसाठी एक व्हिज्युअल आर्ट बनवणं हे खरं काही नवीन नाही, म्हणजे खरं त्यांचं क्षेत्र आहे. त्यामुळं त्याच्या त्या प्रवासाबद्दल किंवा त्या इकडून इकडं येण्याबद्दल पण मला काही फार विशेष वाटलं नाही. हां, मात्र माझ्यासाठी त्याच्यात विशेष किंवा काय म्हणू त्याला आपण, काही प्रमाणात अवघड हे होतं की मला ही प्रक्रिया माहीत नव्हती काहीच. म्हणजे फिल्म मेकिंगची प्रक्रिया जी असते की त्याची काय प्रक्रिया आहे, त्याचे सगळे डिपार्टमेंट्स, ते कसं वर्क करतं, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्याबद्दल माहीत नव्हतं. मात्र इच्छा होती, स्टोरी लिहिली, आता फिल्म करायची आणि उडी टाकली, असं काहीतरी झालं. मात्र मित्र होते सगळे सोबत, सगळे एच ओ डी सोबत होते, ते माझे सगळे जुने मित्र आहेत. त्यांच्यामुळं मला खूप कमी वेळेत त्याची प्रोसेस पूर्णपणे सिनेमाची शिकायला मिळाली आणि मग मी इकडून इकडं येऊ शकलो. <laughs>
ओके, मी तुम्हाला मगाशी ते म्हटलं की चित्रकला निर्जीव असते. मला असं म्हणायचं होतं की चित्रकलाचा जो एंड प्रोडक्ट असतो म्हणजे कॅनव्हास, ब्रश आणि पेंट, ते निर्जीव असते, ते बोलू नाही शकत.
हम्म.
पण वेराज कॅमेराच्या माध्यमातून तुम्ही तुमची कलाकृती बोलते.
हम्म. हम्म.
मला हा फरक म्हणायचा होता. असो, पण एखादा नवीन माणूस जेव्हा दिग्दर्शक होतो तो रिस्क घेत नाही, मग ती स्टोरी असो किंवा कलाकार.
हम्म. हम्म.
पण तुम्ही इथे दोन्ही बाबत रिस्क घेतली, त्याबद्दल सांगा ना.
हम्म.
सॉरी, मला काय समजलं नाही.
म्हणजे नवीन दिग्दर्शक असतो तो नॉर्मली रिस्क घेत नाही.
हं.
तो कसा करतो की एक सहज म्हणून पहिलाच अटेम्प्ट आहे ना, बेस्ट करायचा आहे, पण जास्त म्हणजे लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे किंवा त्याला लोकांनी येऊन पसंती दिली पाहिजे, यासाठी तो म्हणजे जाण जाणते कलाकार घेतो किंवा तो सेटअप जो असतो तो असा जाणता तयार करतो किंवा आणि स्टोरी पण अशी एक वेगळीच न निवडता चाकोरीबद्ध निवडतो.
हं, हं. हं.
पण तुम्ही इथे दोन्ही ठिकाणी रिस्क घेतली, त्याबद्दल सांगा ना.
अ, हां, ह्यातली अ, पहिल्या रिस्कबद्दल बोलतो मी की कॅरेक्टर्स, त्याच्यातले ॲक्टर्स जे चेहरे आहेत ते मी नवीन घेतलेत. अ, त्याचं कारण अ, थोडक्यात सांगायचं झालं तर ती जी गोष्ट आहे आणि ती गोष्ट खूप ओरिजिनल आहे. आणि मी का म्हणतोय हे नक्कीच तुम्हाला सिनेमा बघितल्यावर कळेल. अ, आणि तशीच ओरिजिनल किंवा तसेच फ्रेश चेहरे पण मला पाहिजे होते, जे त्या स सिनेमातल्या प्रत्येक सीनला न्याय देतील. अ, हे एक कारण होतं की मी मला नवीन चेहरे घ्यावेसे वाटले. बाकी सगळे एक्सपर्ट होते, म्हणजे टेक्निकल डिपार्टमेंटचे सगळे लोक अनुभवी आणि अ, खूप चांगलं बॅकग्राऊंड असणारे, अ, ज्यांना स्वतःला पण आर्टचा खूप म्हणजे काही जण जे जे पासआउट होते, काही जण चांगली चित्र काढत होते, असं तर ते एकंदरीत खूप छान आणि एक्सपर्ट बाकीची टीम होते. हा झाला कलावंत आणि हे सगळ्या गोष्टी निवडण्याचा. दुसरा तुमचा त्याला जोडून काय प्रश्न होता?
स्टोरी आणि कलावंत, तर म्हणजे रिस्क आहे दोन्ही. तुम्ही एक सांगितलं तर दोन्हीमध्ये एकत्रच उत्तर दिलं.
अच्छा, <laughs> हां, तर ते मग असं आहे. रिस्क मला नाही वाटली स्टोरीच्या बाबतीत. मला अजून पण वाटत नाही, मला त्याबद्दल विश्वास आहे. कारण जो एक सो कॉल्ड ड्रामा कॉन्फ्लिक्ट सगळ्या स्टोरीजमध्ये असतात आणि जशी आपल्याला बघायची सवय आहे तसं ह्या सिनेमात नाही. आणि ते मी मुद्दाम तसंच ठेवलं आहे त्याला, कारण मला विश्वास आहे की गोष्ट इमोशनली वर्क व्हायला पाहिजे. गोष्ट तुम बघणाऱ्याला आपली गोष्ट, आपल्या आजूबाजूची गोष्ट आहे असं वाटलं पाहिजे. आणि अनेक अशा घटना सिनेमामध्ये असतात की ज्याच्यामुळे माणूस खिळून राहू शकतो, की त्याच्यासाठी अगदी टिपिकल किंवा तो ठरलेला ड्रामा आणि त्या सगळं करायची आवश्यकता नाही. म्हणजे थोडक्यात काय तर आपण आता सिनेमा बघत असतो आणि सिनेमा बघताना आपल्याला आधीच समजतं की आता काय होईल, आणि तसंच झालेलं असतं थोड्याफार फरकाने. तर एवढं तुम्हाला आत्ता सांगतो की सजना बघत असताना ते सगळे अंदाज चुकतील. आता असं होईल वाटतं पण तसं होत नाही, परत असं होईल वाटतं होत नाही, अगदी शेवटपर्यंत तुम्ही असंच जाता, कारण ती खूप सरळ गोष्ट आहे आणि आपण एक्सपेक्ट करत असतो आपल्याला जसे सिनेमा बघायची सवय आहे. सो ती रिस्क आहे थोड्याफार प्रमाणात, पण मला विश्वास आहे की ही हे मी जे काही केलं आहे, मी किंवा माझ्या टीमने, आम्ही सगळ्यांनी मिळून, ते लोकांना आवडेल.
आम्ही पण तशीच प्रार्थना करू, कारण सध्या हिंदी चित्रपट चालत नाहीत, मराठीला त्या मानाने बरे दिवस आलेत. तर एकंदरीत तुम्ही आता एक प्रेक्षक पण आहात काल परवापर्यंत, म्हणजे आता या क्षणापर्यंत तुम्ही प्रेक्षक आहात, तर तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे मराठी सिनेमाबद्दल, काय सुरू आहे?
मला वाटतं की मराठीत सगळेच सिनेमा सिनेमे नाही, पण काही सिनेमे खरंच चांगले येतात. जसं आता थिएटरला आहे आता थांबायचं नाही, तर वाटतं मन म्हणजे आपल्याला स्वतःलाही वाटतं की अरे खरंच जीव ओतून काम केलं आहे, किती कॉन्टेंटवर काम केलं आहे, सगळ्या <clears throat> ॲक्टर्सनी किती मन लावून आणि किती ओतलं आहे त्याच्यामध्ये. तर असं जेव्हा प्रोजेक्ट्स येतात ना थिएटर्सला, भारी वाटतं आणि किंवा कुठेतरी आत्मविश्वास वाढतो आणि माझाच नाही सगळ्यांचा वाढतो की अरे काहीतरी चांगलं घडायला लागलं आहे. आणि कॉन्टेंट आपल्याला आधीच माहिती आहे की मराठीमध्ये खरंच कॉन्टेंट चांगला असतो. पिक्चरायझेशनच्या बाबतीत, व्हिज्युअलायझेशनच्या बाबतीत मात्र अजून खूप अजून दर्जेदार काम व्हायला पाहिजे, सगळ्यांच्याच बाबतीत म्हणतोय मी, माझ्या स्वतःच्या पण. तो मी पुढच्या सिनेमाला अजून बेटर करण्याचा प्रयत्न करेल. मात्र हे ह्याच्याशी मी सहमत आहे की मराठीत खूप चांगले सिनेमे येत राहतात आणि त्याला आपण दाद दिली पाहिजे. मराठी प्रेक्षक आहे पण तसं देतो दाद आणि त्यांना कळतं चांगलं काय हे काय, आणि ते ॲक्सेप्ट करतात फिल्म मेकर्स पण. आणि बाकी असं वाटतं की होप्स ही एक खूप भारी गोष्ट असते, आशा, आणि त्याच्यावर सगळे डिपेंड असतात. म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की अरे नाही, मी ह्यावेळेस कमी पडलो तर पुढच्या वेळेस अजून चांगलं करेल, आणि ती प्रक्रिया अशीच राहावी. आणि आपला रसिक खूप शहाणा आहे, एवढं मात्र आहे की त्याला सिनेमा कसा बघावा, कुठला बघावा हे आपण जाहिरात करून सांगून चालत नाही, त्याला बरोबर कळतं काय बघायचं आणि काय नाही बघायचं. सो ही चांगलीच गोष्ट आहे. आणि असं असेल तर कला कुठली पण कधी जास्त प्रगल्भ होत राहते, होत राहील. मला असं वाटतं की मराठीला खूप चांगले दिवस येतील, मराठी सिनेमांना खूप खूप चांगले दिवस येतील, आपल्याकडं पण मोठमोठे स्टार बघायला मिळतील, आपल्याकडेही तसे त्या दर्जाचे दिग्दर्शक आणि सगळ्या गोष्टी असतील. सो होप्स, म्हणजे आशावादी आहे मी त्या बाबतीत.
तुमच्या आशावादाला सलाम. बरं, मला एक सांगा की तुम्ही चित्र काढता तर काहीतरी मनात येतं, डोक्याला भिडतं, असा विषय आपण चित्रकलेसाठी घेतो. पण वेअर स्क्रिप्ट लिहिताना एक टर्निंग पॉईंट असतो ज्याला आपण क्लायमॅक्स म्हणतो. आणि आता तुम्ही सांगता तर मला असं वाटतं तुमच्या स्क्रिप्टमध्ये खूप सरप्राईज एलिमेंट आहेत. त्याच्यासाठी एक विचाराची बैठक पाहिजे किंवा लिहिताना फार गणितं मांडावी लागतात. तर तुमचं चित्रकलेचं एक तुम्हाला एक मन आणि ह्याचं तुम्हाला असं वाटलं की तुम्ही रेखाटू शकता कलर कॉम्बिनेशन किंवा बॅकड्रॉपला जो पेपर पाहिजे. पण वेरॅज स्क्रिप्ट लिहिताना एक वेगळेपणा लागतो, साचेबद्ध नको ती, तुम्ही सरप्राईज एलिमेंट खूप सांगतात, तर त्याच्यामुळे खूप विचाराची बैठक करून तुम्ही स्क्रिप्ट लिहिली असेल, तर किती आव्हानं तुम्हाला जाणवली त्यावेळेला?
खरं मला लिहिताना काही तसं फार आव्हानं जाणवली नाही, कारण ती जी गोष्ट आहे त्याच्यात खूप पर्सनल गोष्टी आहेत किंवा खूप आजूबाजूच्या गोष्टी आहेत ज्या मी लहानपणापासून बघत आलो आहे, ज्या अनुभवलेल्या आहेत. त्यामुळं मला लिहायला काय फार म्हणजे खूप विचार नाही करावा लागला. मात्र त्यातल्याच खूप म्हणजे आता हा सजना जो सिनेमा आहे त्यातला अर्धा सिनेमा म्हणजे एवढाच सिनेमा आम्ही बाजूला काढला आहे, एवढं काही होतं. तर काही गोष्टी खूपच हार्डकोर होत्या किंवा काही गोष्टी असं वाटलं की नाही हे वेगळीकडे जातं आहे. पण ह्या सगळ्यातनं चाळण करून खूप त्या सिनेमाला गरज असणाऱ्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आत्ता राहिलेले आहेत. आणि परत मी आवर्जून सांगेल की जसं जाणून बुजून आपल्याकडं लिहिलं जाते की आता एवढे एवढे मिनटं झाले, इथं कॉन्फ्लिक्ट असावा, एवढे मिनटं झाले आता काहीतरी ड्रामा घडला पाहिजे, काहीतरी ट्विस्ट असायला पाहिजे, असं मुद्दामच काही केलेलं नाही. कारण मला त्या गोष्टीवर विश्वास होता, आत्ता पण आहे. ती जशी गोष्ट आहे तशीच भारी असं मला वाटायचं आणि तशीच ती माणसांना, लोक बघणाऱ्यांना आपली जास्त वाटेल असं मला वाटायचं. आणि त्या बाबतीत मी आताही ठाम आहे.
बरं, नवीन माणूस जेव्हा या क्षेत्रात येतो तो खूप सारं शिकून येतो, काहीतरी विसरायचा प्रयत्न करतो, असं एक. आणि दोन म्हणजे पैशाची जुळवाजुळव, फायनान्स, याबाबत तुम्ही कशी काय गणितं बसवली?
स्वतःच प्रोड्युसर आहे, त्यामुळं मला तो काही स्ट्रगल करावा लागला नाही किंवा एखादा प्रोड्युसर घेतला असता तर कदाचित तो टिकला पण नसता. कारण आम्ही साडेचार पाच वर्ष या सिनेमावर काम केलं आहे आणि एवढा वेळ कुठला प्रोड्युसर थांबला नसता. आणि बजेट पण तसं बघायला गेलं तर सगळं ओव्हर बजेट झालेलं आहे. आणि तो सगळा अगदी हट्ट असतो ना की नाही मला असंच पाहिजे, असंच दिसायला पाहिजे, इथं सूर्यफुलच पाहिजे, आणि ह्या सगळ्या गोष्टी, खूप गोष्टी आहेत तशा सिनेमामध्ये, त्यामुळं पण खूप वेळ लागला. आणि प्रोड्युसर असता तर नक्कीच खूप स्ट्रगल असला असता किंवा त्या सगळ्या गोष्टींसाठी खूप वेगळ्याच प्रकारे सगळं फाईट करत राहायला लागलं असतं, संघर्ष करत राहायला लागलं असतं. तो काही वाट्याला आला नाही स्वतः प्रोड्युसर असल्यामुळं. तर तो विषय दुय्यमच होता खरं तसं. विषय महत्त्वाचा किंवा जिथं जास्त विचार करावा लागला तो म्हणजे क्वालिटीवर काम करणं, दर्जेदार प्रॉडक्ट बाहेर काढणं, ह्याच्यावरच आम्हाला जास्त मेहनत घ्यायला लागली सगळ्याला, मला आणि मग पूर्ण टीमला पण.
ओके. काही वर्षापूर्वी मी नाव नाही घेत त्या चित्रपटाचं, एक चित्रपट आलेला, मोठी जादू केली त्याने, म्हणजे बॉक्स ऑफिस, मराठीचं बॉक्स ऑफिस हलवून ठेवलं आणि निर्मात्याला आणि दिग फर्स्ट टाइम डिरेक्टर होता, सेकंड पिक्चरच होता मला वाटतं, आणि खूप प्रसिद्धी आणि भरपूर पैसा मिळवून दिला. तर हे जे फर्स्ट टाइम डिरेक्टर, पण सगळ्यांच्या वाट्याला हे नशीब येत नाही, तर अशा वेळेला या दोन गोष्टीतून तुम्ही काय शिकलात आणि तुमच्या चित्रपटासाठी तुम्ही काय प्लॅनिंग केलं आहे तसं?
तुम्ही कुठल्या सिनेमाबद्दल बोललात माझ्या लक्षात आलं, तो माझा मित्रच आहे. <clears throat> त्यातनं खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. एकतर खूप जवळनं ती प्रक्रिया बघितली आणि आता त्यातल्या काही गोष्टी इथं नाही बोलू शकणार, मात्र त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या व्हायला नाही पाहिजे होत्या त्या मी इथं टाळलेल्या आहेत आणि ज्या व्हायला पाहिजे त्या जाणून बुजून मी ते केलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की तिथं तो मित्र स्वतः प्रोड्युसर नव्हता. मला असं वाटतं की जर कदाचित तो स्वतः असता तर अजून चित्र वेगळं असतं, प्रोड्युसर स्वतः असता तर. पण आता इथं मी थोडं धाडस केलं आहे, मला असं वाटतं की स्वतःच प्रोड्यूस केलेलं आहे स्वतः आणि रिलीज पण स्वतः करतो आत्ता. तर त्या अर्थाने तसं मग चॅलेंजेस आहेत आणि सध्याची जी परिस्थिती आहे, सगळं काही सुरू आहे आपल्या देशात, ते पण एक वेगळं आत्ताचं संकट होऊन बसलं आहे. पण मला असं वाटतं की ते सध्या खूप प्रायर आहे सिनेमा आणि मनोरंजन ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा. तर आता काही बोलू बोलू इच्छित नाही मी खरं त्या विषयावरती, मला माहिती आहे सगळ्या गोष्टी, पण त्यातनं खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या हे मात्र मी आवर्जून सांगेल आणि त्याचा मला आता उपयोग होतो आहे हा सिनेमा बनवत असताना पण आणि हा सिनेमा आत्ता मी रिलीज करतो आहे तर ह्या प्रक्रियेत पण.
लेखक, दिग्दर्शन आणि संपूर्ण प्रोडक्शनसुद्धा तुम्ही केलं आहे. काय गोष्टी म्हणजे आता पहिल्याच ह्याला काय चांगलं तुम्हाला जाणवलं किंवा एखादी गोष्ट अशी की नाही नाही ही कदाचित नाही केली असती तर मला फायदा होईल, असं काय शिकलात आणि डू आणि अंडू काय केलं त्यासाठी?
मला असं वाटतं की वेळ म्हणजे हा सिनेमा अनुभव असता तर कदाचित खूप झालं दोन वर्षामध्ये आम्ही सगळं करून जिकडं तिकडं झालो असतो रिलीज करून. अनुभव नसल्यामुळं, ही सगळीच प्रक्रिया नवीन असल्यामुळं सगळेच म्हणजे कलावंत पण सगळे फ्रेश होते. तर ह्या सगळ्या गोष्टी मुळं जो वेळ गेला, खूप जास्त वेळ गेला, तर तो वेळ फक्त मला असं वाटतं की तो मला पुढच्या वेळेस मी तो ती चूक करायचो नाही आणि वेळ खूप स्ट्रिक्टली वाचवेल. त्या व्यतिरिक्त मला नाही वाटत की कुठली गोष्ट अशी आहे की म्हणजे ज्याच्यातनं खूप नुकसान झालं किंवा ज्याच्यातनं मन दुखावलं गेलं, असं बिलकुल झालेलं नाही. म्हणजे ओव्हरऑल एक मेकिंग आमचे फिल्मचे सगळे मित्र होते, हे सगळे एच ओ डीच माझ्या जवळचे मित्र होते, त्यामुळे तिथं खूपच खेळीमेळीचं आणि आपलेपणाचं एक वातावरण होतं. वेळ लागला म्हणजे तो माझ्यामुळेच लागला, म्हणजे मलाच गोष्टी लवकर पसंत पडणं असतं ना की ते होत नव्हतं. नाही नाही मग हे अजून असं, हे अजून असं, हे अजून असं, असं करत झालं. तर ती एकच गोष्ट आहे ह्या सिनेमाच्या माध्यमातनं जी मी खूप शिकलो आणि जी गोष्ट किंवा जी चूक मी पुढच्या सिनेमाला करणार नाही ती गोष्ट म्हणजे एक्स्ट्रा जास्त घालवलेला वेळ. <laughs>
You very quick learner as such. एक मला सांगा की एका छोट्या गावातून, एका छोट्या खेड्यातून येऊन सिनेमाचं इतकं मोठं स्वप्न पाहून आणि ते सगळी जबाबदारी लिहिली आहे. मी तुमचा प्रोमो पाहिला आहे, अतिशय उत्तम आहे आणि तुमचं जे स्टार्ट टू एंडपर्यंत मला ती चलती फिरती चित्र म्हणजे पेंटिंगच वाटते. तर इथपर्यंत त्या कॅ तुमच्या कलेला इतका मोठा वाव देणं, एक छोट्या गावातून इतकं मोठं स्वप्न पार पाडणं, काय तुमचं प्रेरणास्थान काय आहे त्यामागे?
प्रेरणास्थान एक दोन चार गोष्टी सांगू शकतो. एक निसर्ग, म्हणजे तो निसर्ग की जिथं ज्याचं माझ ज्या निसर्गासोबत माझे स्वतःचे इमोशनल कनेक्शन्स आहेत, ज्या गोष्टी अगदी लहानपणापासून ज्या मातीत राहिलो आहे, म्हणजे ती झाडं पण ओळखीची आहेत माझ्या अनेक. तर अशा सगळ्या गोष्टी, ते एक प्रेरणास्थान आहे की कुठंतरी ते सबकॉन्शियस माइंडमध्ये होतं की हे पडद्यावर यावं आणि ते जास्त म्हणजे चित्रांसारखं सुंदर टिपायचा प्रयत्न आम्ही तो त्या निसर्गाला करायचा प्रयत्न केला आहे. आणि दुसरं दुसरं प्रेरणास्थान काय म्हणू शकतो, त्याच वातावरणातली माझी जुनी मित्र, जुन्या आठवणी, मग त्यात चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी आहेत. आणि प्रेरणा म्हणून तर सदैव मग माझे आईवडील जसं सगळ्यांचे असतात ते आहे की बळ देणारी गोष्ट असते ना की हे आहेत तर बास. मी मी आताही तसंच आहे. म्हणजे जेव्हा असं स्वतःला वाटतं की अरे जरा जड चाललेत गोष्टी काही, तर मी काही नाही मग त्यांच्याजवळ जाऊन बसतो एक दहा पाच मिनिटं पंधरा मिनिटं, कधी काय बोलेल किंवा बोलणार पण नाही, अगदीच मोजके शब्द आम्ही बोललो तरी पण ते एक बळ आणि ताकद असते सोबत. मग ते प्रेरणेतलं सगळ्यात मोठं स्थान ते एक आहे. असे काही बेसिक दोन तीन गोष्टी आहेत की ज्याच्या बळावर हा सिनेमा पूर्ण झाला आहे.
पहिलाच चित्रपट आहे, काही दिवसांमध्येच प्रदर्शित होईल, तर काय वाटतंय?
उत्सुकता आहे खरं म्हणजे. मी नर्वस आहे असं पण म्हणू शकत नाही किंवा असं काही फार काळजी करतोय असं अशातलं खरंच काही प्रकार नाही. उत्सुकता ही हा एकच शब्द आहे आत्ता की मला बघायचं आहे रिलीज झाल्यावर प्रतिक्रिया चांगल्या वाईट किंवा पॉझिटिव्ह निगेटिव्ह ज्या पण काय असतील कलारसिकांच्या प्रेक्षकांच्या, त्या ऐकण्यासाठी मी उत्सुक आहे.
ऑल the best त्यासाठी. पण मला आता तुमच्याशी बोलताना एक शेवटचं असं एक जाणवलं, सजना हे टायटल काय आहे म्हणजे नेमकं, आणि तुमचं कथानक तर मी विचारलं नाही, पण एखाद लाईन सांगाल आणि ते कसं मॅच होतं तुमच्या स्टोरीला?
बऱ्याच जणांना असं वाटतं की सजना एक फिल्मी नाव आहे किंवा असं काही, तर त्याला धागे असे आहेत की तो जो हिरो आहे किंवा तो जो नायक आहे त्या सिनेमाचा मूळ पात्र, तर तो ज्या कम्युनिटीतून येतो ना, ज्याची गोष्ट आहे त्या कम्युनिटीमध्ये अशीच नावं असतात. म्हणजे हिरोची, सिनेमांची, म्हणजे तिथं काही नाव असू शकते, म्हणजे बाजीगर नाव असू शकते किंवा <laughs> हां किंवा मिथून नाव असू शकते, जितेंद्र नाव असू शकते, शाहरुख नाव असू शकते. तर त्यांचं असं काही किंवा एखाद्या वस्तूचं पण नाव असू शकते. तसं त्या पात्राचं नाव साजन आहे, साजन पवार. हां, तर त्याला मित्र सगळे सजना म्हणतात, त्यामुळे ते नाव त्याचा त्या सिनेमाचं नाव सजना आहे. एवढं साधं आहे ते.
शशिकांतजी, तुमचा जो सजना आहे तो सगळ्यांच्या मनात आणि घरात व्यवस्थित बसू दे आणि तुम्हाला खूप सारं यश लाभू दे. ही ScreenGrafia Marathi तुम्हाला मी ऑल the best देऊ इच्छिते आणि पुन्हा तुमच्या नव्या कलाकृतीसह भेटूया आपण.
खूप खूप thank you, खूप thank you.